या निसर्गातली प्रत्येक गोष्ट, माती, वाहणारी हवा, हे आकाश, झाड, पक्षी तुमच्याशी बोलतात. मी बोलतोय ते कळतंय का? आणि यांची एक भाषा आहे, हे लक्षात घ्या. यांची एक भाषा आहे जी बोलून कळत नसते, बोलून समजत नसते, न बोलता ती अनुभवायची असते. जसं तुमच्यापैकी प्रत्येकाने कधीतरी हे अनुभवलेलं असेल की प्रत्येकाने पाहिलेले बरं का, एक बैल चरत असतो आणि त्या बैलाच्या पाठीवरती एक बगळा बसलेला असतो किंवा एखादा पक्षी बसलेला असतो. पाहिलेलं आहे तुम्ही? बघा, ते दोघं बारकाईने जर बघितलं तर एकमेकांना मदत करत असतात. शांत होऊन बघा तुम्ही, सोडून द्या बाकी सगळं. ज्या वेळेला तो बैल चरण्यासाठी त्या गवतात तोंड घालतो, किडे उडतात आणि ते किडे तो बगळा खातो. म्हणजे बैलानी बगळ्याला मदत केली, बरोबर? आणि त्याच्या बदल्यात तो बगळा बैलाला मदत करतो, तो त्याच्या अंगावरचे गोचिड खाऊन टाकतो, किडे. एकदा विचार करा, तुम्ही किती लहान आहात, किती मोठे आहात, तुम्ही कुठून आला, तुम्ही कसे, ते सगळं सोडून द्या आणि एकदा ह्या प्रसंगाचा विचार करा की बगळा हा पक्षी आहे आणि बैल हा प्राणी आहे. दोघांची एकमेकांची भाषेचा काही संबंध नाही, भाषा पूर्ण वेगवेगळी हो नाही, पण तरी सुद्धा त्या बगळ्याला, त्या पक्षाला कळतं या प्राण्याला काय हवंय, त्या प्राण्याला कळतं या पक्षाला काय हवंय. न बोलता त्यांना कळतं, ते एकमेकांची मदत करतात, बरोबर? कुठली भाषा ही अशी?
विचार करा, कुठली भाषा आहे ही अशी की जी ऐकता ऐकत आहात? T V, mobile, mobile game या सगळ्या चक्रात आपण इतकं अडकलो की हे कधी ऐकतच नाही, याचा आनंद नाही घेता येत आपल्याला. पण मला दिसतंय की तुमच्यापैकी जे जे मुलं थोडेसे जरी जोडलेले आहेत ना माझ्याशी, त्या प्रत्येक मुलाचा चेहरा असा अस्वस्थ नाही, ते इकडे तिकडे लक्ष देत नाही, त्यांची मान खाली घातलेली नाहीये. त्यांना हा पक्षाचा आवाज ऐकला की चेहऱ्यावरती आनंद होतोय, ते शांत होतात. अनुभवतायत का तुम्ही? नुसता आवाज ऐकला पक्षाचा की छान वाटत. हे छान वाटणं पैशात नाही घेऊ शकत. तुम्ही आता मातीला हात लावला, तुम्ही आकाशाकडे बघितलं, हे झाडांच्या डोलणाऱ्या पानांकडे तुम्ही बघितलं, आज छान वाटत होतं की नाही? मग ही जी निसर्गाची भाषा आहे जिथे पक्षी आणि प्राण्याला एकत्र आणते, विचार करा, इथं आपल्या घरातले पाच माणसं आयुष्यभर एकमेकांच्या सोबत राहतात, पण मला काय सांगायचं ते बोलून सुद्धा त्याला कळत नाही, आणि त्याला काय सांगायचं ते त्याला बोलून सुद्धा त्यांनी मला कळत नाही. आणि हा मात्र पक्षी, तो प्राणी, अशी कुठली भाषा आहे होई की न बोलता एकमेकांना ते मदत करतात. इथे छोटी छोटी लेकरं, यांचं वय नाही अजून काहीच, क्रूरता किती आहे बघा, एकमेकांना मारत आहेत जोरजोरात, आणि मारताना त्यांचा चेहरा बघा, कुठून आली क्रूरता? कुठे गेलं ते प्रेम? कुठे गेलं ते निसर्गाचं देणं? कुठे गेली ती शांतता? कुठे गेली ती स्थिरता? या सगळ्या भौतिक जगात आपण हरवली. मला उत्तर पाहिजे तुमच्याकडनं, कुठली भाषा आहे होई अशी जे पक्षी आणि प्राण्याला एकत्र आणते? कुठली भाषा आहे? ही आहे मौनाची भाषा. इथे शब्द काम नाही करत. ही आहे निसर्गाची भाषा. समजते? तुम्ही थकलेला असताना एखाद्या वेळेला बोलण्याची गरज नाहीये, पण तुमच्या आईने तुम्हाला जवळ जरी घेतलं न बोलता आणि डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला की जो अंगावरती शहारा येतो, जे तुम्ही फील करतात, जे छान वाटतं. उत्तर पाहिजे मला. शब्द एक तरी बोलते का होती? पण भाषा आहे कुठली? मौनाची, प्रेमाची. समजतंय का?
शाळेमध्ये, कॉलेजमध्ये कदाचित ते सांगणार नाही तुम्हाला, पण इथं आपण निसर्गात आहोत. या प्रेमाने, या मौनातून, या स्थिरतेतून जर निसर्गातल्या कुठल्याही गोष्टीकडे बघितलं ना, तुम्हाला जाणवतं हे झाड बोलतंय आपल्याशी, झाड हलतंय ना, तुम्हाला संदेश देतंय की माझ्यासारखं आनंदी राहा. ही माती तुम्हाला संदेश देते की माझ्यासारखी शीतल राहा, माझ्यासारखी सहनशील राहा. कुठली तरी मुंगी जाते, लगेच मारून टाकतो आपण, कारण आपल्याला हे शिकवलेलंच नाही. बारकाईने निरीक्षण करा, ती सतत कार्यरत आहे, ती सांगते माझ्यासारखं काम करत राहा. जाताना एकमेकांना भेटत राहतात त्या मुंग्या, माझ्यासारखं एकमेकांशी बोलत राहा. कुणी जर बाहेरचं आपल्यात घुसलं तर की सगळ्या मुंग्या एकमेकांना सपोर्ट करून एकमेकांशी न भांडता त्याच्यावर हल्ला करतात. एकत्रित राहा. दृष्टिकोन पाहिजे हो फक्त. कळतंय मी बोलतोय ते? अरे मग मुंगी एवढी छोटीशी प्राणी जर एकत्र राहू शकते तर तुम्ही मी या निसर्गाचा एक भाग बनून एकत्र नाही राहू शकत? पण त्याच्याशी कधीतरी या झाडांशी बोललं पाहिजे. हे झाड छोटं आहे बघा, हे झाड मोठे आहे, या झाडाचे पानं छोटे आहेत, या झाडाचे पानं मोठे आहेत, त्या झाडाचे अजून मोठे आहेत, ते अजून मोठे, खाली छोटंसं गवत आहे, ते अगदी छोटंसं झाड आहे. एकत्र राहत आहेत. या छोट्या झाडाला असं वाटतंय का की मी छोटे आहे? नाही, ते सुद्धा तितक्याच आनंदात आहे, मोठे तितक्याच आनंदात आहे. मोठं त्याला व काही अधिकार दाखवत नाही आणि छोटं नाराज होत नाही. सगळे एकमेकांच्या सोबत आहेत की नाही? त्याच्यावर पक्षी खेळतात की नाही खेळत? निसर्ग सगळ्यांना एकत्र आणतो. समजते? निसर्ग फक्त एकच काम करत राहतो, ते निसर्ग शिकतो माणसाने कसं राहायला पाहिजे. निसर्ग प्रेम देतो, निसर्ग मौन देतो, निसर्ग विनाकारण आनंदी बनवतो. तो आहेच. तुम्ही या निसर्गाच्या सोबत आहात की नाही आत्ता या क्षणात विचारा स्वतःला. मौन राहून. मी बोलतोय ते कळतंय सगळ्यांना? पोहोचतंय आत तुमच्या? आता काही वेळ, एक दोन चार पाच मिनिट मी तुम्हाला एकटं एकटं सोडणार. एकटं, मी पुन्हा सांगतोय, एकटं. कशासाठी सोडतोय मी एकटं? या निसर्गातल्या प्रत्येक गोष्टीच्या सोबत राहायचं आणि ती काय बोलते ते ऐकायचं. तुमच्या करता इथे हे जे चारशे मुलं आहेत ना, हे चारशे मुलं नाहीत आता तुमच्या करता, आता फक्त दोन जण आहेत. एक तुम्ही स्वतः आणि एक हा निसर्ग.
लहानातलं लहान बाळ सुद्धा ऐका. खरंच कळतंय का? तो काय करतो, हा काय करतो, यांनी काय केलं, त्यांनी काय केलं, आयुष्यभर आपण तेच करतोय. इथे ती भाषा आपल्याला शिकायची. मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं की या झाडाच्या पानाला आत्ता तुम्ही येत होते, ते झाड तुडवत येत होते, हे कधी शिकवलंच नाही कुणी. अरे त्या छोट्या छोट्या पानांची सुद्धा काळजी घ्या. या झाडाच्या पानाला असं प्रेमाने स्पर्श करा, बघा त्या दिवशी तुमचा दिवस किती छान जातो. या मातीला प्रेमाने हातात घ्या, बघा त्या दिवशी किती मंगलमय आणि पवित्र वाटतं. या आकाशाकडे नुसतं बघत राहा, केवढं विशाल आहे बघा हे आकाश, सगळं काही सामावलेलं आहे या आकाशाने. एकदा नुसतं बघत राहा, तुम्हाला जाणवेल किती विशालता ते देणं तुमच्यात यायला लागतं. पण हे सगळं करताना जर मी, हे छोट्यांसाठी नाही बरं का, हे सगळं हे मोठ्यांसाठी सुद्धा आहे. जर मी दुसऱ्यांसोबत बोलत राहिलो, दुसऱ्याशी काय काय करत राहिलो, मी बाकीच्या सगळ्या गोष्टी करत राहिलो, तर याचा अनुभव येईल का हो मला? नाही येणार. आहे तयार या निसर्गाशी बोलायला, या निसर्गासोबत राहायला? शांत, एक शब्द सुद्धा बोलायचा नाही. पहिल्यांदा इथेच इथेच ज्याच्यासोबत जिथे तुम्हाला शेजारच्याला सोडून बघावंसं वाटतं, बस एखादा पक्षी दिसतोय उडताना त्याच्याकडे बघा, झाडांकडे बघा, या फुलांकडे बघा, वेलींकडे बघा, या मातीकडे बघा, या मातीचा थंडगार स्पर्श बघा, बघत राहा.